भोकर तालुक्यातील ज्येष्ठ शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी तालुका संघटक साहेबराव भोबे पाटील यांनी दिलेली प्रखर मुलाखत. त्याने मुलाखतीत बोलताना सांगितले की शिवसेना उ बा ठा पक्षाचा सावळा गोंधळ.
आज आपल्यासोबत ज्येष्ठ शिवसैनिक उबाठा गटाचे साहेबरावजी भोबे पाटील आहेत.
या बातमीचा आढावा आमचे तालुका प्रतिनिधी दत्ता बोईनवाड यांनी घेतला आहे.
सर, अ, भोकर तालुक्यातील नगरपालिकेचे इलेक्शन झालेले आहेत आणि येणारी जिल्हा परिषद व पंचायत समिती आहे, त्याबद्दल तुमचं मनोगत काय आहे?
मी साहेबराव गंगाधरराव बोंबे, पिंपळलवकर. मी विशेषण ऐंशीपासून शिवसेना उबाठाचं काम करतो. आतापर्यंत इतिहासात एवढी आमची शिवसेनेची दैनिक अवस्था झाली नाही. भोकरमध्ये आम्ही दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य निवडून आणलो, एक वेळेस उपसभापती निवडून आलो. तसंच या बारीला आमच्या नगर परिषदमध्ये आमचे सहकारी जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, यांनी काही आम्हाला सहकार्य केलं नसल्यामुळं आमच्या उबाट्याचे उमेदवार उभा करू शकलो नाही आम्ही. नंतर आता जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, प्रत्येक गावामध्ये शिवसैनिक उद्धव साहेबाचा जिवंत आहे, परंतु जिवंत असताना आमचे जे पुढारी आहेत तालुक्यावरले असतील, जिल्ह्यावरले असतील, ते मरगळ अवस्थेमध्ये आहेत. म्हणून शिवसेनेला आज आम्हाला खाली फाया शर्मिंदेची बाब आहे, आम्हाला खाली फायाची वेळ आलेली आहे. भोकरमध्ये ज्यावेळेस नगर परिषद चालू होती, प्रत्येक मतदार विचारत होता तुमच्या उबाठाचे का उमेदवार उभा केले नाहीत. आम्हाला उत्तर देता येत नव्हतं का आमचे वरचे जे प्रतिनिधी आहेत एक फार विचित्र गतीचे आहेत, त्यांनी लक्ष देत नाहीत भोकरवर. म्हणून आमचं म्हणणं आहे आता जिल्हा परिषद पंचायत समिती आहे तरी आमचे दोन जिल्हा परिषद केव्हा बी उबाठाचे निवडून आणू शकतो आम्ही, एवढी ताकद आमच्या मतदारमध्ये शिवसैनिकामध्ये आहे. परंतु आमचे जे वरिष्ठ ज्येष्ठ नेते आहेत तालुक्यावर किंवा जिल्ह्यावर, यांनी आमच्याकडे लक्ष करत नसल्यामुळं आम्हाला शर्मिंदीची बाब आहे. पुन्हा नगर परिषद काल परवा झाली, त्याच्यामध्ये अशोकराव चव्हाण खासदार साहेब याचे भाजपचे उमेदवार आले, काही राष्ट्रवादीचे काले आले, काही अपक्ष आले. नंतर पुन्हा आमच्या मतदारसंघातले आमदार ताई यांनी एक मुलाखत दिली होती की बाबा भोकर हदगा भोकर हिमायतनगर भोकर मुदखेड आणि तसेच अर्धापूर याचे बाप आहेत आमचे अशोकराव चव्हाण असे बोलले होते. ते तसे नसून त्यांचं म्हणणं असं होतं अशोकराव चव्हाणच्या मुलीचं, आमदार साहेबाचं, की बाबा विरोधकाचे बाप आहेत भोकर, मुदखेड, अर्धापूर जे विरोधक लोक आहेत त्यांचे बापाचा बाप अशोकराव चव्हाण आहे असं म्हणणं होतं त्यांचं. लोकांनी त्याचा अर्थ अनर्थ करून या मतदारसंघाचे मतदाराचे बाप आहेत असं लोकांचं म्हणणं जाहीर केले होते. विरोधक नसून तसं त्यांचे म्हणणं एकच आहे की विरोधकाचा बापाचा बाप आमचा अशोकराव चव्हाण साहेब आहेत आणि खरोखर आहेत. या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस अशोकराव चव्हाण आले त्यावेळेस हे मतदारसंघ ना मुदखेड भोकर मतदारसंघ झाला. त्यावेळेस भोकर तालुक्यामध्ये बराच काही विकास झाला. मी उबाठाचा असून भाजपचं कौतुक करत नाही, मी अशोकरावचं कौतुक करतो. त्यांनी भोकरला दवाखाना आणला, त्याने उडान फुलं आणले, त्याने सर्व काही भोकरचा विकास केला आणि पिंपळ एवढा भारी डॅम केला की आज पंचवीस तीस गाव पाण्या वाचून मरत होते, आज जीवन झालेले आहेत. त्यांनी खूप विकास केला. आता विकास केला नाही म्हणणारे लोक कोण आहेत? ज्याला शाळा मिळली नाही, ज्याला गुत्तेदारी मिळली नाही, ज्याला रोड मिळाला नाही, ज्याला